नमस्कार. मी पहिल्याच क्लिपमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की जगातील आनंदी व्यक्ती Bala Rane. हे सांगायला वयाचं 48वें वर्ष लागलं. वयाचं 48वें वर्षी मी बोलतोय, हो मी जगातील आनंदी व्यक्ती आहे, झालो आणि राहणारच. मला वाटतं हे असं प्रत्येकानं म्हणावं आणि म्हणजे प्रत्येक जातीतल्या, प्रत्येक धर्मातल्या, प्रत्येक वयोगटातल्या, प्रत्येक लिंगातल्या व्यक्तीने असंच बोलावं, हो मी जगातील आनंदी व्यक्ती आहे. तेव्हा आपला भारत देश आनंदी होईल आणि तेव्हा आपला भारत देश बलवान सुद्धा होईल. मित्रांनो, मला एकच म्हणायचं आहे, हा जो व्हिडिओ मी 48व्या वर्षी करतोय तोच जर वयाच्या 21व्या वर्षी झाला असता तर का होऊ शकला नाही? ती परिस्थिती नव्हती, ती माझी मनस्थिती नव्हती आणि खरं सांगायचं तर वस्तुस्थिती तशी नव्हती की मी सांगावं हो मी आनंदी आहे. मित्रांनो, एवढ्या वर्षात फारसे माझ्या आयुष्यात काही बदल झाले नाहीत. संकट माणूस म्हटल्यानंतर प्रत्येकाच्याच आयुष्यात आहेत, पण संकट हा शब्दच एवढा आता मी हलक्यात घ्यायला लागलो, त्याचं कारण आहे, त्याचं पहिलं क्रेडिट देईन मला आनंदी बनवण्यासाठी ज्यांचा सहभाग मला लाभला ते अजित कानछेडे सर. मला गेले 8 दिवस विचारतायत, काय अजित कानछेडे सरांचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंयस का ब्रँडिंग करायचं? तर मी त्या सगळ्यांना एकच सांगेन, अजित कानछेडे सर या, तसेच मी आज दुसरे एक नाव घेईन ते म्हणजे ॲडव्होकेट राजीवजी बिले. राजीवजी बिले ह्या अगोदरच काही वर्षापासून माझ्या संपर्कात आहेत. वेळोवेळी काही असलं तरी मी त्यांच्याकडे माझ्या समस्या घेऊन जायचो. आणि तसाच विषय झाला तर अजित कानछेडे सर यांच्या एका कार्यक्रमात माझी ओळख झाली. साधारण आमची 3 वर्षापासून, 3 ते 4 वर्षापूर्वीची ओळख आहे. 3 ते 4 वर्ष त्यांनी मला बघितलंय जवळून आणि मी त्यांना बघितलंय. आणि विशेष म्हणजे अजित कानछेडे सरांचं इथे नाव घेऊन मी जगातील आनंदी व्यक्ती झालोय हे सांगताना त्यांचं नाव आणि बिले सरांचं नाव आणि अनेकांची तर घ्यायचीच आहे. व्हिडिओमध्ये मर्यादा येते, 5 किंवा 10 मिनिटापुढे बघितला जात नाही, म्हणून इथे मी एकच सांगतोय की माझ्या आयुष्यात इतक्या 48व्या वर्षापर्यंत जर एक रेकॉर्डमध्ये असं सांगायचं झालं तर साधारण 999, म्हणजे काल रात्रीपर्यंतची मी एक लिस्ट काढली, त्याच्यात 999 जणांचा आकडा मी पूर्ण केला. म्हणजे मला घडवण्यासाठी, या समाजात टिकवण्यासाठी 999 व्यक्तींची मला साथ लागली. वेगवेगळ्या प्रकारे तिने मला साथ दिली. आणि साधारण त्यातीलच मी थोड्या आकडेशास्त्र थोडं जुळवलंय आणि सांगतो की 99 लोकांनी मला त्रास दिला, माझं लाईफ डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला. मग ते फायनान्शियली असेल, मॉरली असेल, म्हणजे बदनामी करून असो. पण हेही सांगताना मी पुन्हा सांगतो, तरी सुद्धा मी आनंदी, कारण 99 आणि 999 ग्रेट. माझ्या बरोबर ईश्वरी शक्ती आहे. मग तो तुम्ही म्हणत असाल अल्लाही असेल, येशूही असेल आणि हिंदू धर्मातील सर्व देवी देवता असतील असं मी म्हणेन, आणि मृतात्मे सुद्धा असतील, कारण आमच्या धर्मात आत्म्याला सुद्धा चांगलं स्थान दिलेलं आहे. मी तर म्हणतो राष्ट्रहितासाठी जे काय अमर झाले कदाचित त्यांच्या आत्मे मला झोपायला देत नसतील, केव्हा तरी मी पेटून उठतो आणि काय करतो हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. पण आता असं ठरवलंय पेटून उठायचं नाही, कारण पेटून जेव्हा उठतो, क्रांती जेव्हा करतो, तेव्हा आपल्या पोलीस यंत्रणेवर किंवा इतर शासकीय खात्यावर लोड येतो. काही जणांचं तर माझ्या बाबतीत मतही बिघडतात आणि काही बिघडवणारे पण लोक असतात. त्याच्यामुळे मी आता ठरवलंय, बिघडलेलो तर आताही आहे, पण माझे विचार बिघडले नाहीयेत. मला आजूबाजूची परिस्थिती बघून माझी मनस्थिती बिघडते, पण मनस्थिती बिघडली म्हणून मी परिस्थिती यापुढे बिघडायला देणार नाही. मला एकच सांगायचं आहे, देश टिकवायचा असेल तर आपण हिंदू धर्माचे असू, मुस्लिम धर्माचे असू, कोणत्या जाती धर्माचे असू, वेगवेगळ्या मुद्द्यावर काही आता विषय चाललेत. सध्या आरक्षणावर गटतट पडतायत, या अगोदर सुद्धा हिंदू मुस्लिम ह्या विषयावर सुद्धा झालंय. तर एक लक्षात ठेवा, राष्ट्र टिकवायचं असेल तर पहिला प्रत्येकाला माहित असला पाहिजे की धर्म पहिला एक जपला पाहिजे, तो म्हणजे राष्ट्रधर्म. राष्ट्राच्या विरोधात काय करू नका, एवढं मी हात जोडून सांगतोय. तेव्हा मात्र मी पेटून उठेन, मग तो कोणत्याही धर्मातला आणि कोणत्याही जातीतला असू दे. दुसरी गोष्ट, ह्या 15 दिवसात सुद्धा मला असं वातावरण जाणवलंय, मी कधी मराठा मराठा म्हणून कोणाच्या समोर गेलो नाही आणि जाणारही नाही. मी मराठी म्हणूनच जाणार. मला एकच जाणवलंय, सध्या थोडं वातावरण कुठेतरी नजरा चालताना वगैरे अशा थोड्या हललेल्या मला दिसत आहेत.
मराठा वेगळा, तो वेगळा, तो वेगळा आणि हा वेगळा. अरे बाबा, हे असंच चालू राहिलं ना तर इनमिन 40-50 लोकांची वस्ती आहे, तिथे सुद्धा हे 4-5 प्रकारची लोक जर आणि नजरा जर झाल्या, मजा येणार नाही. आपण जेव्हा रुग्णालयात जातो तिथे धर्म बघून जात बघून चालत नाही. आपण जिथे हॉटेलात जातो तिथे बघून चालत नाही. बाजारपेठ जिथे असते तिथे बघून चालत नाही, कारण तिथे वेगळंच असतं. आणि मी एक सगळ्यांना एक सांगतोय, मी आनंदी व्हायला चाललोय याचा अर्थ काय मोठ्या उड्या मारणार नाहीये, नाचणार नाहीये, पण उघडपणे काही गोष्टी बोलणार आहे. मस्तकाच्या शिरा न ताणता, थोडं मिश्किल, थोडं मनोरंजन करून, कारण आता माझ्या मते काही जण कंटाळले सुद्धा असतील. बाळा अग्रेसिव्ह होतो त्यावेळी नाही, अग्रेसिव्हपणा राहील माझा, फक्त कुठे राहील, केव्हा तरी वर्षातून एकदा ज्वालामुखीचा उद्रेक होईल, पण आतमधलं असं खतखत ते केव्हा तरी मी व्यक्त करेन, पण उद्रेक व्हायला कधी देऊ नका. मी फक्त उद्रेक केव्हा होईल त्याचीच मी इथे सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. जर कोण राष्ट्रहिताला धोका पोहोचवणारा दिसत असेल, मी सोडणार नाही, मी माझ्या जीवाची पर्वा करणार नाही, मी सगळ्यांवर नजर ठेवून आहे. मी कोणा धर्माच्या विरोधात नाही आणि मी कोणाच्या धर्माचं समर्थनही करत नाही आणि त्याचं काय म्हणतात ते शब्दशः मला कुठे कोणी अडकवू नका. फक्त मी एकच सांगतो, माझी भावना एकच आहे की हे जर राष्ट्र टिकवायचं असेल आपला देश त्या दिवशीच. आणि आता इथे मूळ मुद्द्याला आधी जातो, विषयांतर पुन्हा व्हायला नको. मी नवीन ह्या 8 तारीखपासून एक आधी मी काळजी घेण्याचा प्रयत्न करेन की विषयांतर माझं खूप होतं, कारण बरेच विषय माझ्या डोक्यात दबलेले असतात. तर यापुढे एका मुद्द्याच्या वेळी एकच मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न करेन. थोडं पटकन बदल होत नाही, त्याच्यामुळे आज मला एक्सेप्ट करून घ्या. पुढच्या व्हिडिओत मी मुद्द्या मुद्दे सुद्धा सांगत जाईन. तर मूळ मुद्द्याकडे पुन्हा येतो. जगातील आनंदी बाळा मी बाळा राणे असं आज मी म्हणतोय. याचं कारण आहे, ज्या गोष्टींचं दुःख मी करत होतो त्या दुःख देणाऱ्या गोष्टीच नव्हत्या असं मला आता कळलंय. जेव्हा मी कानशिडे सरांसोबत, आता एक बदल घडत नाहीत तसे बदल केव्हा घडले ते सांगतो. हे साधारण 20 दिवसातच घडलेले बदल आहेत. माझ्या तर अगोदरपासून घडलेत, पण माझ्या या ब्रेनमध्ये जे बदल घडले ते या 20 दिवसातलेच विषय आहेत, 20 ते 21 दिवसातलाच विषय आहे. पहिली घटना अशी घडली की कुडाळ ते नाडाबेट या यात्रेदरम्यान मी अजित सरांना सांगितलं, अजित सर तुम्ही एकटे जाऊ नका, मी येणार. स्वार्थी भावना नाही होती, निस्वार्थी भावना होती. पण या निस्वार्थी भावनेतून मलाही माझं काय चांगलं घडलं ते सांगतो की 15 दिवसात इथे कोणत्या तरी विषयावर मी वाद घालत राहणार होतो, डिबेट करत राहणार होतो.
तेच 15 दिवस मला शांतपणे निसर्गाच्या सान्निध्यात एका वेगळ्या ध्येयवेड्या व्यक्तीबरोबर प्रवास करता आला. ते सायकलने जात होते आणि मी कारमधून चाललो होतो. माझ्याकडे वेळ भरपूर होता, कारण त्यांचा ॲव्हरेजली 15 ते 17चा स्पीड आणि माझा कारचा किती असतो माहिती आहे, नियमात बोलायचं तर 70-80 एवढं तरी मी या स्पीडने जात होतो. मधल्या काळात मला एक एक दोन दोन तास जे मिळायचे तर मी उगाच कुठे थांबवत नाही होतो गाडी. मला आवडलेलं लोकेशन किंवा मला जिथे उत्सुकता आहे तिथेच मी थांबवत होतो आणि जिथे थांबवत होतो तिथली माणसं माझ्याकडून जोडली जात होती. काही काही वेळा ती माणसं मला जोडून घेत होती. तेव्हा मला कळलं, अरे ह्याच्या अगोदरच एवढा लांबचा पल्ला मी केला पाहिजे होता. दुनिया काय आहे ही मला त्यावेळी कळली. जाती धर्म बाजूला ठेवून काय पुढे पुढे आहे ते मी बघत गेलो. बॉर्डर पर्यंत जेव्हा गेलो तेव्हा तर तिथे गरमीत जेव्हा उतरलो, मी तर एसी लावून गाडी चालवली आहे, माझा कोणी सत्कारही करू नये असं मी म्हणतो. पण मोबाईल बाहेर काढल्यानंतर जेव्हा त्या सिस्टीमचा मेसेज यायला लागला, म्हणजे बंद करा, मराठीमध्ये सांगतो की बंद करा असा तिथे मेसेज होता, की इंग्रजीमध्ये तो मेसेज होता over heat over heat over heat होतोय मोबाईल, तो बंद करावा लागला. ओला रुमाल करून मी त्याच्यावर जेव्हा लावला, थोडा एसीकडे कूल केला, तेव्हा मी ते शूट केलं नाडाबेट या ठिकाणी. म्हणजे एवढी प्रचंड गरमी आहे तिथे आणि तिथपर्यंत आमचे अजित सर गेले तर त्यांचाच सत्कार झाला पाहिजे. काही लोकांनी मला म्हटलं सायकल चालवायला काय, बरेच जण असे चालवून गेले. हो, पण ज्या वेगाने ते चालवले, ज्या अविरत त्यांनी जे चालवले ते सगळं फुटेज माझ्याकडे आहे. त्यांचं मी कौतुक करतोय. सायकल चालवली, त्या सायकल चालवली त्याचं कौतुक नाहीये, ज्या परिस्थितीत चालवली, तो जो काय वेदर होता म्हणजे जो काय गरमी होती, तर ते सगळं पाहिल्यानंतर आम्ही तिथे एक रात्र राहिलो अजित सर आणि मी. तर तिथे बघितलं तर वाफा ज्या येत होत्या अक्षरशः मला वाटतं आम्ही म्हणतो आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात गरमी खूप वाढली. हो, त्याला गरमीच म्हणूया नको. गरमी काय असते त्याच सीझनमध्ये आपण जाऊन बघूया. आणि तेव्हा मला कळलं, अरे एवढ्या रखरखत्या उन्हात हे आपले सैनिक उभे आहेत, स्माईल आहे चेहऱ्यावर. त्याच्यानंतर तो 15 दिवसात सैनिकांचं तिथल्या वातावरणात राहिलेले सैनिक पाहिले, त्यांच्या निधड्या छातीने असणारं ते तेज पाहिलं. प्रचंड गरमीत आमचं तेज ढासळतं जरा एसीच्या बाहेर आलं तर. रखरखत्या उन्हात त्यांचं तेज टिकून आहे, जे आमच्यासाठी टिकून आहे.
ते मी पाहिलं. त्याच्यानंतर या परतीच्या प्रवासात आणि जातानाच्या प्रवासात जी माणसं जुळली गेली त्यांचे प्रश्न मला जाणून घेता आले. काय कोणाच्या मनात चाललंय, काय कोणाच्या घरात चाललंय, हे सगळं करत असताना आल्यानंतर योगायोगाने कुडाळ तालुक्यातील शिवप्रेमी संघटना आहे त्यांनी एक आग्रह केला की एवढं जाऊन आलात, आता आमच्यावर रायगडला सुद्धा चला. रायगडला गेलो, शिवराज्याभिषेक होता, तिथे बघितलं तर धोधो पावसात आणि धुक्यात म्हणजे उभं राहायला काही ठिकाणी जागा नाही होती, अशा ठिकाणी चांगली हाय प्रोफाईल माणसं सुद्धा, घरात चांगले बंगल्या गाड्यांनी फिरणारी सुद्धा साधा तंबू ठोकून होती. काही जण तर भिजून भिजून त्यांनी रात्र काढली. तेव्हा तेही पाहिलं, ते सुद्धा राष्ट्रप्रेम, शिवरायांबद्दल प्रेम ते सुद्धा पाहिलं. आणि म्हटलं तो वेदर गरमीचा, हा वेदर पावसाचा आणि धुक्याचा. आणि आल्यानंतर पुन्हा योगायोग असं घडलं. अशा ह्या तीन घटना मी इथे सांगतो. तिसरी घटना म्हणजे अशी की योगेंद्र सिंह यादव ज्यांना परमवीर चक्र प्राप्त झालं, त्यांचा योगायोगाने कार्यक्रम तरुण भारतचे शेखर सामंत आणि बॅरिस्टर नाथपैचे उमेश गाळवणकर यांनी ठेवलेला. योगायोगाने तोही कानसडे सर म्हणाले आपल्याला काही करून तुम्ही राणे पोचा की मी पण येतोय. त्या दिवशी सर पण माझ्यासोबत होते आणि मी तिथे बघितलं. हे सगळ्या कार्यक्रमात मी एक सांगेन की त्याने जे काय आपले अनुभव सांगितले, मी त्याला भाषण म्हणत नाही, अनुभव. हललो नाही जाग्यावरून, पूर्ण ऐकलं मी ते. ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा ते ऐकवणार. आणि मी आता ठरवलंय त्यांचं ते भाषण आहे ते प्रत्येक शाळा, प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक घरातले ज्या काय वस्ती आहेत तिथे मी ऐकवणार. आणि आम्ही जे म्हणतो मला कंटाळा आलाय, मला मरावंसं वाटतंय, मला जगावंसं वाटत नाही, मला हा माझा प्रॉब्लेम आहे, माझा तो प्रॉब्लेम आहे, मी हे नाही तर मी कसं करू, मी ते नाही तर कसं करू, आपल्या भोवतालचे सगळे गेले आणि एकटा आपण लढतोय, त्यांचा हात सुटलाय, ती हाडं सुटली आहेत आणि त्या अवस्थेत त्यांनी जे काय पराक्रम गाजवलाय, गोळ्या त्यांच्या शरीरात बसल्या, त्यांच्या शरीराची चाळण झाली आणि त्या अवस्थेत त्यांनी काय पराक्रम गाजवलाय तो त्यांच्याच शब्दातला मी या चॅनलवर आणि गावागावात तो मी नेतोय. आणि योगायोगाने 26 जुलै हा कारगिल दिन म्हणून आहे, तो सुद्धा साजरा करतोय आणि तो सुद्धा साजरा करताना तुमच्या सर्वांच्या साथीने मी तो करतोय. मला एकच सांगायचं आहे, तीन घटना पुन्हा पुन्हा एकदा मी सांगतोय. तीन घटना अशा की नाडाबेट येथील सैनिक ज्या वाळवंटी भागात प्रचंड गरमीमध्ये आपल्यासाठी डिफेन्ससाठी उभे आहेत आणि सेवा देत आहेत ते. दुसरी घटना, रायगडावर जाऊन जे काय माझ्यात ज्या परिस्थिती मी पाहिल्या आणि वेदरमध्ये आलेली लोक, ती त्यांची भावना ते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेवटच्या क्षणी मरण दिसत असलं तरी मरायचं नाही, मारायचं, त्या संकटाला मारायचं, त्या शत्रूला मारायचं आणि आपल्या देशाला वाचवायचं आणि स्वतःला सुद्धा वाचवायचं इच्छाशक्तीच्या जोरावर. त्यांनी बऱ्याच काही ट्रिक्स सांगितल्या, व्हिज्युअल थेरपी म्हणजे असंच ते म्हणाले आयुष्यात सुद्धा मी रडलोय वगैरे, बरंच काही. मी आता त्या ह्या मी सांगत नाही, तेच काय त्यांनीच काय सांगितलं ते सांगतो. अशा तीन घटनांमुळे मला वाटलं, अरे बाळा तू काय करतोयस, आतापर्यंत काय केलंस, आतापर्यंत काय केलं ते योग्यच होतं, पण आता काय करतोयस ते अजून योग्य होण्यासाठी बघ, तुझी दिशा बदल, कुठच्या दिशेने जायचंय ते बघ, कोणता वेळ कुठे द्यायचा आहे ते बघ. मी आता त्यामुळे मी सांगतोय, जगातला आनंदी बाळा हा का झाला, तर आता त्याला अक्कल आली आहे. अक्कल सगळ्यांनाच असते हो, पण केव्हा कोणत्या गोष्टीला थांबायचं आणि कोणत्या गोष्टीची केव्हा सुरुवात करायची हे मला कळलंय. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे त्यांनी एक चांगलं सांगितलेलं काय की आपला आयुष्यातला वेळ कुठे जातोय आणि कसा वापरायचा आहे ज्यांनी त्यांनी ठरवलं पाहिजे. मी तर म्हणतो आपल्या देशाची उन्नती झाली पाहिजे तर देशातल्या प्रत्येक नागरिकाचे तास कुठे खर्च जात आहेत, मुलांचे कुठे खर्च जात आहेत, हे ज्यांनी त्यांनी बघावं. मी तर मुलांचाच पटकन मी शब्द आला, कारण मुलं जी मोबाईलवर आहेत ती त्या मोबाईलमध्ये काय बोलतायत, बघतायत, त्याचा वापर काय करतायत. मी तर म्हणतो मी सुद्धा मोबाईलच्या माध्यमातून तुमच्या समोर आलोय. माझ्यात बदल घडतायत, माझ्या विचारात बदल घडतायत, माझी संगत बदलते आणि माझी संगत वाढते आणि माझं जीवन बहरतंय. दुःख म्हणजे काय, गेलाच शब्द तो डस्टबिन मध्ये मी टाकला आल्यानंतर. हॅपीनेस, ओनली हॅपीनेस, आनंद. आणि आनंदी तुम्ही आहात की नाही तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. आता मी चेहरे टिपायला चाललोय, आनंदी कोण कोण आहे ते बघणार आणि सर्वात आनंदी मी राहण्याचा त्यामध्ये मी प्रयत्न करणार, एवढंच मी सांगतोय. पुन्हा एकदा सांगतो, ह्या ईश्वरी शक्तीला ह्या आजवर जे काही माझ्या आयुष्यात 999 व्यक्ती आल्या त्यांच्यावर तर मी पुस्तक लिहायला घेतलंय, त्याच्यात त्या 999 पानं असतील, कारण एका व्यक्तीला मी एक पान देतोय, एक पेज देतोय, तर ते मी मार्केटमध्ये आणतोय. हे त्यांना प्रसिद्धी देण्यासाठी आणि मला मोठं करण्यासाठी नाही, तर उपकारांची नोंद झाली पाहिजे. आणि उपद्रवकर्ते आहेत त्यांची सुद्धा 99 लोकांचं एक पुस्तक मी मार्केटमध्ये आणतोय. कारण चांगलंही लोकांना कळलं पाहिजे समाजात काय आहे, त्याचीही पब्लिसिटी झाली पाहिजे आणि वाईट कोण आहे त्यांचीही पब्लिसिटी झाली पाहिजे, एवढंच मी म्हणतो. येस, धन्यवाद.